रिमझिम पावसात पहा निसर्ग खुलला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला. सण येता पंचमीचा मन माहेरी धावते. बालमैत्रिणींच्या सवे झुल्यावरी हिंदोळते. रक्षाबंधन पवित्र धागा रेशमी बांधला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला. बेलपत्री शिवामुठ करू शिवाचे पूजन. व्रतवैकल्याचा मास देऊळी रंगे भजन. धूप पंचारती दीप गंध छान पसरला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला. येती सरीवर सर ऊन सावलीचा खेळ. सप्तरंगी इंद्रधनु क्षितिजाशी रंगे मेळ. रूप पाहून सृष्टीचे मोर बनात नाचला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला. डोंगर कड्यावरून धबधबे कोसळती. हिरवीगार कुरणे पर्यटका खुणावती. जाई जुई मोगऱ्याचा गंध छान दरवळला. रिमझिम पावसात पहा निसर्ग फुलला. आला श्रावण श्रावण पानोपानी बहरला.